आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व सेवा उपदान ग्रॅज्युएटी संदर्भातील मूळ अडचण आणि सध्याची परिस्थिती, सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती नियमामध्ये बदल, ज्यामध्ये पेन्शनपासून भत्त्यापर्यंत पाच बदल. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर पार्श्वभूमी. दोन हजार चौदामध्ये राज्य शासनाने शालार्थ प्रणाली लागू केली. या प्रणालीत एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश करण्यात आला. परंतु ह्या समावेशाच्या प्रति प्रक्रियेत मोठी तांत्रिक आणि प्रशासकीय चूक झाली. शाळा ज्या वर्षी शंभर टक्के अनुदानावर आली तेच वर्ष त्या शाळेतील कर्मचाऱ्यांचे नियुक्ती वर्ष म्हणून प्रणालीत नोंदवले गेले. परिणाम यामुळे संपूर्ण राज्यातील सुमारे सव्वीस हजार प्र कर्मचारी प्रभावित झाले. प्रत्यक्षात हे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असले तरी शालार्थ प्रणालीमध्ये त्यांची नियुक्ती शंभर टक्के अनुदान मिळालेल्या वर्षाची दाखल आहे. त्यामुळे शासन स्तरावर त्यांना N P S national pension system योजनेत येणारे कर्मचारी मानले गेले. याच कारणामुळे त्यांना वारंवार एन पी एस स्वीकारण्यास भाग पाडले गेले. ग्रॅज्युएटी सेवा उपदान संदर्भातील अडचण. सेवा उपदान म्हणजे कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीवेळी मिळणारी रक्कम ग्रॅज्युएटी. यासाठी शासनाच्या नियमानुसार किमान वीस वर्ष सेवा पूर्ण असणे आवश्यक आहे. परंतु ज्यांचे नियुक्ती वर्ष चुकीचे शाळेच्या शंभर टक्के अनुदान वर्षाशी जोडले गेले आहे त्या कर्मचाऱ्यांची सेवा कालावधी पूर्ण वीस वर्ष होत नाही. त्यामुळे त्यांना पूर्ण ग्रॅज्युएटीचा लाभ चौदा लाखावरून वाढून वीस लाख मर्यादेपर्यंत मिळू शकत नाही. शासन निर्णय जी आर व न्यायालयीन घडामोडी. जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान शासनाने तीन शासन निर्णय काढले आहेत. या सर्व निर्णयात स्पष्टपणे नमूद केले आहे की एन पी एस योजना ही फक्त त्या कर्मचाऱ्यांसाठी आहे ज्यांची नियुक्ती दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच किंवा त्यानंतरची आहे. म्हणून ज्यांची प्र नियुक्ती प्रत्यक्षात ह्या तारखेपूर्वी झाली आहे यांना एन पी एस लागू करणे कायद्याने चुकी चुकीचे ठरते. तरीसुद्धा कार्यालयीन नोंदीतील चुकीमुळे शासन त्यांना एन पी एसमध्येच धरते. न्यायालयीन स्थिती. शासनाने ह्या विषयावर दाखल केलेल्या याचिकांना आव्हान दिले आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशाला स्टे दिलेला नाही. त्यामुळे मूळ याचिका सध्या अंतिम टप्प्या निर्णयाच्या टप्प्यात आहे. हा निर्णय येईपर्यंत कोणत्याही कर्मचाऱ्यांना स्वेच्छेने किंवा उपदान ग्रॅज्युएटी स्वीकारणे म्हणजे एन पी एस योजनेची अप्रत्यक्ष मान्यता देणे ठरू शकते. ग्रॅज्युएटी स्वीकारताना लक्षात ठेवण्यासारखे: ग्रॅज्युएटी स्वी स्वीकृतीसाठी कार्यालयाकडून घेतले जाणारे स्वेच्छेने स्वीकारल्याचे हमीपत्र म्हणजेच एन पी एस योजनेची प्रत्य अप्रत्यक्ष स्वीकृ स्वी स्वीकृती. एकदा एन पी एस योजना स्वीकारल्यावर O P S old pension स्कीममध्ये परत जाणे शक्य नाही. ओ पी एस आणि एन पी एस या दोनपैकी केवळ एकच योजना कर्मचारी स्वीकारू शकतो. सल्ला: सध्याच्या परिस्थिती सेवा उपदान ग्रॅज्युएटी घेण्याच्या मोहात पडू नये. अंतिम न्यायालयीन नि निर्णय होईपर्यंत संयम बाळगावा. चुकीच्या मार्गदर्शनामुळे आपल्या हक्काच्या जुनी पेन्शन योजना, ओ पी एस आणि पूर्ण ग्रॅज्युएटी लाभ गमावू नये. निष्कर्ष: ही समस्या तांत्रिक नोंदीतील त्रुटीमुळे निर्माण झाली आहे. प्रत्यक्षात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचारी हे एन पी एसच्या कक्षेत येत नाही. शासनाने यांच्या नियुक्ती दिनांकाची शुद्धी करणे आणि योग्य त्या सुधारित आदेशाद्वारे त्यांना ओ पी एस व ग्रॅज्युएटीची पूर्ण लाभ देणे आवश्यक आहे. प्रदीप महले, हिंगणघाट, सेवा उपदान व पेन्शन विषयावर मार्गदर्शन करणारे कार्यकर्ते. दुसरी अपडेट पाहूया. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती नियमामध्ये बदल, ज्यामध्ये पेन्शनपासून भत्त्यापर्यंत पाच बदल झालेले आहे. पाहूया सविस्तर. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, चॅनल टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. दोन हजार पंचवीस हे वर्ष केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महत्त्वाचे ठरले आहे. यावर्षी सरकारने निवृत्तीवेतन आणि पेन्शन आणि भत्त्याशी संबंधित अनेक प्रमुख नियमामध्ये सुधारणा केल्या आहेत, ज्याचा थेट परिणाम लाखो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणावर आणि भविष्यावर होईल. सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये आधीच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात दोनदा वाढ केली आहे. ती नवीन unified pension U P एसचे फायदे देखील देत आहे. या सरकारी निर्णयाचा कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना कसा फायदा होईल ते पाहूया. नवीन युनिफाईड पेन्शन योजनेची सुरुवात. फायनान्शियल एक्सप्रेसमधील एका वृत्तानुसार सरकारने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एक नवीन युनिफाईड पेन्शन योजना सुरू केली आहे. ही योजना जुनी पेन्शन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एकत्रित करते. यू पी एस असलेल्या कर्मचाऱ्याला पंचवीस वर्षे काम केल्यानंतर त्यांच्या शेवटच्या बारा महिन्याच्या मूळ पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन मिळेल. किमान दहा वर्षे सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना किमान दहा टक्के पेन्शन मिळेल आणि हमी मासिक पेन्शन मिळेल. दुसरा, निवृत्तीच्या दिवशीच पेन्शन लागू केले जाईल. सरकारने सर्व विभागांना निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या फाईल्स बारा ते पंधरा महिने आधीच तयार करण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून निवृत्तीच्या दिवसापासून पेन्शन लागू करता येईल. पूर्वी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन लागू होण्यास वेळ लागत असे. महागाई भत्ता डी ए आणि महागाई सवलत डी आरमध्ये वाढ. महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये डी ए आणि डी आरमध्ये दोनदा वाढ केली आहे. जानेवारी ते जून दरम्यान ही वाढ दोन टक्के आणि जुलै ते डिसेंबर दरम्यान तीन टक्के होती. सध्या डी ए अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. याचा थेट फायदा लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या मासिक उत्पन्नावर होईल.
आता सेवेच्या लांबीवर नुसार गणवेश भत्ता दिला जाईल. पूर्वी गणवेश भत्ता वर्षातून एकदा निश्चित रक्कम म्हणून दिला जात होता. जरी कोणी वर्षाच्या मध्यात निवृत्त झाला तरी आता नियम बदलले आहे. जर एखादा कर्मचारी वर्षाच्या मध्यात निवृत्त झाला तर त्याला सेवेच्या महिन्याच्या संख्येपर्यंत आधारित प्रमाणबद्ध भत्ता मिळेल. याचा अर्थ असा की भत्ता सेवा सेवा महिन्याच्या संख्येच्या प्रमाणात दिला जाईल. ग्रॅज्युएटी आणि एकरकमी पेमेंटमध्ये सुधारणा. सरकारने आता ग्रॅज्युएट ग्रॅज्युएटी आणि एकरकमी पेमेंटसाठीच्या नियमामध्ये सुधारणा केल्या आहेत. यू पी एस योजनेअंतर्गत दोन्ही फायदे आणि एकत्रितपणे उपलब्ध होतील, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वेळी मजबूत आर्थिक सुरक्षा मिळेल. पूर्वी एन पी एस कर्मचाऱ्यांना ही सुविधा उपलब्ध नव्हती, परंतु आता त्यांनाही याचा पूर्ण फायदा होईल.